मानवतावादी सांस्कृतिक चळवळ आणि धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यान आणि पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी राज्यमंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याचे अभ्यासक प्राध्यापक प्रकाश नाईक यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जीवनपट उलगडत अण्णाभाऊंनी मोठ्या संघर्षातून प्रस्थापितांच्या विरुद्ध उभारलेल्या लढ्याविषयी माहिती दिली. आपल्या शाहिरीतून आणि साहित्यातून त्यांनी समाजातील विषमता तसंच जातीभेदावर जोरदार प्रहार केला. त्यांनी जातीअंताची भूमिका आपल्या समग्र साहित्यातून जोरकसपणे मांडली. त्यांचा हाच समतेचा आणि मानवी सन्मानाचा विचार घेऊन आपण सर्वांनी वाटचाल केली पाहिजे, असं नाईक यांनी सांगितलं. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ जीवनगौरव पुरस्कारानं Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे आणि माजी आमदार राजीव आवळे यांना सन्मानित करण्यात आलं. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींनाही यावेळी सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला डॉक्टर शोभा चाळके, प्राध्यापक किसनराव कुराडे, अनिल म्हमाने, डॉक्टर श्रीपाद देसाई, प्राध्यापक प्रकाश नाईक, ॲडव्होकेट करुणा विमल, अंतिमा कोल्हापूरकर, अब्राहम बापू आवळे, मंगलराव माळगे, डॉक्टर कपिल राजहंस, बाळू वाशीकर, विश्वासराव तरटे आदी उपस्थित होते.